नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषिमित्र शुभम पाटील आपलं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय वालपापडीच्या प्लॉटमध्ये. मी आज तुम्हाला जे काही आपले नवीन शेतकरी असतात ज्यांना भाजीपाला लागवडीकडे वळायचं आहे परंतु त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, तर त्यासाठी मी आज एक ठराविक म्हणजे बेसिक नॉलेज म्हणून आज आपण वालपापडीवर व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे तर या प्लॉटची जी लागवड होती आपली वालपापडीची, ही आपली जवळजवळ म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या 10 ते 15 तारखेच्या आत आपण या ठिकाणी लागवड केली होती. म्हणजे जो आपला जो प्लॉट आहे सद्यस्थितीला आज 3 महिन्याचा झालेला आहे व त्याची जे तोडणी जी आहे ती आपली सुरू झालेली आहे. आत्तापर्यंत आपण याचे जवळ ते जवळ 5 ते 6 तोडे आपण या ठिकाणी घेतलेले आहे. आता सुरुवातीला शेतकऱ्याकडून मला माहिती मिळाली की सुरुवातीला शेतकऱ्यांनी याचा जो माल होता किरकोळ प्रमाणे विकला होता आणि किरकोळ भावाने विकल्यामुळे त्यांना जवळजवळ 80 रुपयाचा भाव आपल्याला या ठिकाणी प्रति किलो आपल्याला भेटला होता. परंतु त्याच्यानंतर थोडासा मार्केटचा खालीवरती चढ उतार होत असल्याने या ठिकाणी त्यांना जो मार्केटचा रेट होता हा जवळपास 40, 50, 60 रुपये किलो असा या ठिकाणी चालू आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की याची लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत याची काळजी किंवा याचं जे नियोजन आहे आपण या ठिकाणी कोणत्या प्रकारे करणार आहोत. तर आपली जी वालपापडीचं जे पीक आहे या ठिकाणी आपल्याला जी जमीन लागते वालपापडीसाठी ही आपल्याला मध्यम काळी व जी हलक्या स्वरूपाची जिच्यामध्ये पाण्याचा निचरा हा चांगल्या प्रमाणे होऊ शकतो अशा प्रकारची आपल्याला जी जमीन आहे ही निवडायची असते. त्याचनंतर जे वालपापडीचं जे टेम्परेचर असतं ते जवळजवळ 18 ते 30 डिग्री सेल्सिअस या टेम्परेचरमध्ये वालपापडी पीक आपलं येऊ शकतं. म्हणजे असं काही नाही की या ठिकाणी खूपच थंड लागतं किंवा खूपच उष्णता लागते. तर आपल्याकडे जे सध्या क्लायमेट आहे जे महाराष्ट्राचं हे वालपापडीला परिपूर्णप्रमाणे सुटेबल आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी वालपापडी घेऊ शकतो. आपल्या ज्या विद्यापीठाच्या ज्या व्हरायटी आहेत ज्या आपल्याला बाजारात चांगल्या प्रमाणे आपल्याला मिळू शकतात या देखील तुम्ही आपल्या या ठिकाणी लावू शकता. याच्यामध्ये जी व्हरायटी आपली पुसा पार्वती आहे ती तुम्ही लावू शकता किंवा आर्का विजय, आर्का समृद्धी या देखील तुम्ही व्हरायटी लावू शकता किंवा ज्या वेगवेगळ्या कंपनीच्या व्हरायटी आहे सिजंटा असो किंवा आपली सागर सीड असो किंवा अशा ज्या बहुतेक कंपन्या यांची देखील तुम्ही व्हरायटी आपल्या प्लॉटमध्ये लावू शकता व आपला वालपापडीला लागवडी करू शकता. आता सुरुवातीला याचं लागवडी पूर्वीचं नियोजन जर म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला नांगरणी करून घ्यायची, त्यानंतर त्याला 8 ते 10 टन जे प्रति एकरी शेणखत आहे हे आपल्याला परिपूर्ण डिकम्पोज झालेल्या प्रमाणामध्ये म्हणजे आपल्या एका एकरामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी लागवड करायची असते याच्यामध्ये आपण जे लागवडचं अंतर आहे ते 90 बाय 45 सेंटीमीटरवर आपण या ठिकाणी लागवड करू शकतो व तुम्ही या ठिकाणी बघू शकता याप्रमाणे आपण ज्याप्रमाणे आपण टोमॅटोला मांडप वगैरे करत असो याप्रमाणे आपण वेलवरती पसरवण्यासाठी याप्रमाणे आपण या ठिकाणी नियोजन करू शकतो. तर त्यानंतर आपल्याला जे लागवड झाल्यानंतर आपलं जेव्हा रोप वगैरे ज्यावेळेस आपल्याला खत द्यायची गरज असते त्यावेळेस आपल्याला NPKचा 25 50 25 याप्रमाणे किलोप्रमाणे प्रति एकरी आपल्याला डोस घ्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला नत्र 25 घ्यायचं आहे, स्फुरद 50 आणि पलाश 25 याप्रमाणे प्रति एकरी आपल्याला डोस निवडून तो आपल्याला वालपापडीसाठी द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या वालपापडीला जे प्रायमरी अन्नद्रव्य आहे ते आपल्याला परिपूर्ण प्रमाणात मिळणार आहे. त्यानंतर आपण जेव्हा पाणी वगैरे देत असतो तर लागवड झाल्या झाल्या हलके पाणी आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर आपण जर या ठिकाणी वालपापडीला जर जास्त पाण्याचा वापर जर आपण केला, जास्त पाणी जर आपण त्या ठिकाणी आपण वालपापडीला दिलं तर यावेळेस आपल्याला मुळकूस सारख्या रोगांना सामोरे जावे लागू शकते. ज्यावेळेस आपल्याला आणि कालांतराने एखाद्या शेतकऱ्याकडून जर मुळकूसचं प्रमाण किंवा बुरशीचं प्रमाण खालून जर वाढत असेल तर त्यावेळेस आपण रासायनिकचा वापर न करता आपण जर ट्रायकोडर्माचा वापर जर आपण या ठिकाणी केला तर आपल्याला पुन्हा पुन्हा बुरशीनाशक सोडायची गरज ही भासणार नाही. वालपापडीचं जे पीक आहे याच्यावरती आपल्याला मुख्यतः जे 3 ते 4 आपल्याला रोग व किडी दिसत असतात. यामध्ये आपल्याला किडींमध्ये आपल्याला व्हाईट फ्लायचा अटॅक आपल्याला या ठिकाणी दिसत असतो. त्याचप्रमाणे थ्रिप्स असतो, मावा असतो व शेण पोखरणारी आडी आपल्याला या ठिकाणी दिसत असते. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे जे सकिंग पेस्टसाठी आपण जे बाकीच्या पिकांना स्प्रे घेत असतो ते देखील या ठिकाणी घेऊ शकता. किंवा आपल्याला जर आपल्या वालपापडीचा जो प्लॉट आहे परिपूर्ण प्रमाणात ऑर्गॅनिक करायचा असेल तर त्यावेळेस आपण 5% निमोडी अर्काचा स्प्रे या देखील या ठिकाणी घेऊ शकतो किंवा बायोलॉजिकलमध्ये आपण वर्टिसिलियमचा वापर देखील या ठिकाणी आपण करू शकतो. अळीचा अटॅक जेव्हा आपल्या ठिकाणी वालपापडीच्या प्लॉटवरती झाला असेल त्यावेळेस आपण एखाद्या अळीनाशकाचा वापर या ठिकाणी करू शकतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जे पिवळा चिकट सापळा आहे याच्यावरती आपल्याला बऱ्याच प्रमाणे व्हाईट फ्लायचा जो अटॅक आहे हा या ठिकाणी झालेला दिसतोय व ते या ठिकाणी म्हणजे कंट्रोल झाल्याचं काम हे चिकट सापळे करत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला जर मेकॅनिकल मेथडने जर आपल्याला या ठिकाणी कंट्रोल करायचं असेल तर आपण सापळ्यांचा वापर देखील या ठिकाणी करू शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांना शंका असते की वालपापडीचं जे काम आहे ते किचकट आहे, म्हणजे तोडणी वगैरे, पण या ठिकाणी वालपापडीचं जे उत्पन्न आहे बघितलं आपण तर जवळजवळ प्रति एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पन्न आपल्याला सरासरी वालपापडीमधून मिळत असतं. त्यामुळे मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगेल की त्यांनी वालपापडी ही लागवड करावी. जे वालपापडीचं पीक आहे या ठिकाणी आपण लागवडीनंतर जवळजवळ 2 ते 2.5 महिन्यानंतर याची हार्वेस्टिंग आपल्याला चालू होत असते व ती जवळजवळ 6 महिन्यापर्यंत चालू राहते. म्हणजे कालांतराने जवळजवळ आपण 5-5 7-7 दिवसांनी जरी आपण तोडणी केली तरी आपल्याला जो भाजीपाला आहे तो दरवेळेस आपल्याला मिळत राहणार आहे व 6 महिन्यापर्यंत यामधून उत्पन्न आपल्याला हमखास मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना वालपापडीबद्दल जर काही शंका असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्या शंका नोंदवायच्या आहे. अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.